कोथिंबीरीला. गुड मॉर्निंग मित्रांनो, रानात आलोय येडा द्यायला. आपली भाजी उगावली बघा, पाणी दिलं होतं ना, हे का मेथी. थोडं कोथमीर आहे, कोथमीर यायला लागल्यात फुलं, काढावं लागेल कोथमीर, घरीच होईन वापरायला. कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. Shivpratik Balasaheb Landge, Shivansh at the rate सत्याहत्तर सत्याहत्तर हँडलेट. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. शेवटला दाखवतो तुम्हाला अजून एकदा आमची मेथी कशी आली.